हे बघा, इथं पोल्ट्री फार्म होती. ही पोल्ट्री फार्म आता कोंबड्यांचं तिथे म्हणजे सांभाळ करायचं. आता ते कोंबड्या सगळ्या काढून टाकलेल्या, कोंबड्या इथं नाही जातात. फक्त ते शेड आहे, शेड फक्त बांधलेले आहे इथं. पोल्ट्री फार्म संतोष गुरव यांची माची या ठिकाणी ही पोल्ट्री फार्म बांधलं होतं. लांबलचक असं हे बांधलेलं आहे. अशा घनदाट जंगलामध्ये असं हे पोल्ट्री फार्म व्यवस्थित चालत होतं, पण त्यांनी काही कारणास्तव बंद केलं. यांच्याच मध्ये एक जागेमध्ये असं एक घर आहे, पिंगळे पिंगळे म्हणून यांचं एक घर आहे इथे. असं यांच्या मध्येच एक असं घर आहे. पोल्ट्री फार्म मी दाखवतोय तुम्हाला, हे आपण पाहून घेऊया. त्याची एक खालच्या बाजूची एक बाजू आपण बघूया. असे खालच्या बाजूने इथे एक आहे. हे बघा, आतमध्ये असं कोंबड्यांसाठी बनवलं होतं व्यवस्थित असं. आपल्याला आतमध्ये जाता येणार नाही, मी बाहेरून दाखवतो असं.
अशा सुंदर अशा निसर्गरम्य परिसरामध्ये ह्यांचं एक एक पोल्ट्री फार्म आहे. हा गेट आहे, या गेटने आपण बाहेर आलो आता. अशा निसर्गरम्य ठिकाणी स्वच्छ अशा हवेमध्ये हे असं पोल्ट्री फार्म आपण पाहिलं.